हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझ्या चॅनलवर तुमचे. बघा, मी छान असं मुलांच्या वाढीसाठी, बुद्धीसाठी आणि पौष्टिक शरीरासाठी, वेट वाढीसाठी सुद्धा मुलांच्यासाठी मी छान असं ड्रायफ्रूट्सचे लाडू तुम्हाला आज करून दाखवणार आहे. मुलांना रोज एक टिफिनमध्ये जर हे दिलात तर बुद्धी वाढीसाठी खूप चांगलं आहे. बघा, काजू घेतलेत सगळे, प्रत्येकी 100 ग्रॅम घेतलेलं आहे मी. अक्रोड, काजू आणि छान वाळलेले असे खोबर म्हणजे खोबऱ्याची वाटी घेतले, बदाम घेतले, काळे बेदाणे घेतले. काळे बेदाणे सीडचंसुद्धा असतात आणि बिना सीडचेसुद्धा असतात. आपल्याला बिना सीडचे घ्यायचे आहेत. आणि इथं डिंक घेतले मी 50 ग्रॅम, पुरेसं होतं तेवढं. आणि काजूसुद्धा घेतलेत. आणि बघा इकडं अर्धा किलोला, अर्धा किलो पण नाही, पावशेरला थोडंसं जास्त असं मी शेंगदाणे घेतलेत. आणि बिना सीडचे हे आहेत आपले खजूर आहेत. सीड म्हणजे आत बी असलेले सुद्धा खजूर असतात, आपल्याला ते घ्यायचं नाही आहे. आणि मगज बीसुद्धा घेतलेले आहेत बघा मी, बिना बीचे आपल्याला खजूर घ्यायचे आहेत. आणि हे बघा आपले छान असं बेदाणसुद्धा घेतलेत. आणि हे मी गूळ आणलेला आहे, 1 किलोचं ढेप आहे, त्यातलं आम्हाला म्हणजे थोडंफार लागेल. आता बघा हे छान असं तीळ भाजून घेत आहे मी. तीळ आपल्याला एकदमच भाजून घ्यायचं आहे आणि ह्यातलंच तीळ थोडंसं बाजूला काढायचं आहे. हे बघा आता मी बऱ्यापैकी असं काजू, बदाम आणि अक्रोड आणि मगजबी आणि शेंगदाणे एक एक चमचा तूप टाकून छान भाजून घेतले. हे बघा मी थोडे असे हे साईडला काढून ठेवलेत, कारण अखंड पण आपल्याला घालायचे आहेत लाडवामध्ये. आणि हे आता छान असं गूळ खिसून घेतलेलं आहे, खोबरसुद्धा खिसून घेतलेलं आहे बघा. आणि छान खरपूस रंग येऊपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला हे छान व्यवस्थित. मग आता परत मी तूप ॲड करते, लागेल त्या प्रमाणात आपल्याला तूप घ्यायचं आहे इथं. आणि पावशेरला जास्त आपल्याला तूप लागतो बघा, ड्रायफ्रूटचं जर लाडू करायचं झालं तर. आता हे बेदाणे आपल्याला छान फुलेपर्यंत असं तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे व्यवस्थित. सगळं तूप पहिलं आधी त्याला लागलं गेलं पाहिजे असं व्यवस्थित परतून घ्यायचं. असेच कच्चे जर बेदाणे आपण लाडूमध्ये घातलं तर ते तोंडात असं कचकच लागतं, त्यामुळे काय होतं लाडवाचा चव बिघडतो. हे बघा असे छान असे फुलले गेले पाहिजेत आपले बेदाणे. आता परत मी तूप ॲड केलेलं आहे. आणि आता आपल्याला इथं डिंक भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी डिंक भाजून घ्यायचं आहे आपल्याला तुपामध्ये, छान फुलले गेले पाहिजेत ते व्यवस्थित, असं कठीण राहता कामा नाही, नाहीतर ते व्यवस्थित लागत नाही.
मीडियम गॅस ठेवूनच आपल्याला हे सगळे जिन्नस भाजून घ्यायचे आहेत व्यवस्थित तुपामध्ये. जवळजवळ मला हे सगळे ड्रायफ्रूट्स भाजण्यासाठी पावशेर तूप घेतलेलं मी, त्यामधलं निम्मं तूप मी वापरलेलं आहे. हे बघा, आता मी हे साईडला काढून ठेवलेलं आहे, जे मिक्सरला ग्राइंड करायचं आहे. हे सगळं थंड झालेलं आहे आणि थंड झाल्याशिवाय आपल्याला मिक्सरला लावायचं नाही आहे. बघा, आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे मिक्स व्यवस्थित. आणि आता ह्यामध्ये खोबरसुद्धा घालायचं आहे आपल्याला. खोबरं जरा असंच आपण खिसून भाजून लाडूमध्ये घातलं तर ते दाताच्या खाली येऊ शकतं, दातात अडकण्याची शक्यता असते, त्यामुळे मिक्सरलाच तेही ग्राइंड करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आता असं मोठं भांडं घेतलं तरी चालतं किंवा मसाला बारीक करायचं छोटं भांडं घेतलं तरी चालतं. ह्यामध्ये आपण एकदाच जरी फिरवलं ना तर छान व्यवस्थित आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात बारीक होतं. अति बारीक पण करायचं नाही आणि अति मोठं पण करायचं नाही. ड्रायफ्रूटचे लाडू आहेत हे खाताना आपल्याला समजलं पाहिजे असं करायचं आहे. पण मी थोडंसं जास्तच बारीक केलं कारण लहान मुलं आहेत घरी, त्यांना व्यवस्थित खाता आलं पाहिजे. हे बघा, असं आता मी बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला. आणखीन थोडं जिन्नस राहिलेलं आहे ते सुद्धा मी असंच मिक्सरला लावून घेते. बघा किती छान असं सुटसुटीत एकदम झालेलं आहे. जास्त पण फिरवायचं नाही, नाहीतर त्याला तेल सुटेल मग. हे बघा, आता आपण बेदाणे जे तुपात भाजून घेतलेले आहेत छान, ते हे यामध्ये ॲड करायचे आहेत. छान होतात हे लाडू आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशा छान मी रेसिपी तुम्हाला दाखवत जाईन आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हे बघा, आता सगळं गूळ आणि बेदाणा आपण घालून घेतलेलं आहे. हे आता आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे. हे बघा, तीळसुद्धा भाजून ठेवलेले होते साईडला, तेही घालायचे आहेत आणि मगज बीसुद्धा भाजून थोडेसे साईडला ठेवलेले, कारण खाताना आपल्याला लाडूमध्ये दिसलं गेलं पाहिजे. आता हे डिंक आता छान फुललेत, त्यामुळं मी एकदमच हे बारीक करून घेणार नाही, ह्यामध्येच ॲड करून छान असं मळताना म्हणजे लाडू वळतानाच ते आपलं बारीक होऊन जातील. फुलल्यात त्यामुळं कठीण राहिले नाही आहेत एकही त्यामध्ये. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्या पुढची स्टेप बघा, राहिलं आहे आपलं खजूर आणि तूप घालायचं राहिलेलं आहे. मी खजूरसाठी काय करते बघा, आता 20 ते 25 खजूर मी घेतलेत, बिना बियांचे आहेत ते, तसे मिळतात आपल्याला बाहेर बिना बियांचे. सांगून आपण तसं मागून घ्यायचं म्हणजे आपल्याला ते देतात. हे बघा, आता मी बऱ्यापैकी 3 ते 4 पळी ह्यामध्ये घातलेलं आहे आपलं सारण तयार केलेलं. आणि बघा, हे 25 ते 30च्या आसपास असतील हे खजूर. हे ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे छान बारीक असं.
जेणेकरून सगळं आपल्या जिन्नसाला ते लागलं गेलं पाहिजे. हे बघा किती छान असं खजूर आपण लाडूमध्ये घातले की नाही हे सुद्धा मुलांना समजणार नाही. एक एक ड्रायफ्रूट्समध्ये जे असतात की मुलांना आवडत नाहीत. बदाम एकेकांना आवडतं, आवडत नाही, खजूरसुद्धा आणि खारीकसुद्धा आवडत नाही एकेकांना. मी इथं खारीक पावडरचासुद्धा वापर केलेला आहे, पण तो व्हिडिओ कुठे गेला समजला नाही. आपल्याला जर खारीक जर घालायचं नको असेल खिसून किंवा मिक्सरला लावून, तर आपण इथं खारीक पावडरचा वापर करू शकतो. मुलांना ते सुद्धा समजणार नाही आपण ह्यामध्ये काय काय घातलेलं आहे ते. बघा आता हे सगळं मी मिक्स केले आणि एक वाटी तूप आता मी छान गरम करून घेतलेलं आहे. ते सगळं तूप ह्यामध्ये ॲड करायचं आहे. ऑलरेडी सगळं मिश्रण मऊ आहे तरी पण आपण त्यामध्ये तूप घालायचं आहे. टेस्ट एक वेगळीच येते. आणि मी हे बऱ्यापैकी सगळं 100 ग्रॅम घेतलेले आहेत आपले ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे थोडेसे पावशेरला जास्त आहेत आणि पावशेरला थोडंसं जास्त तूप लागलेलं आहे मला यामध्ये आणि गूळसुद्धा पावशेरला जास्त घेतलेला आहे. बघा असं हे दाबून असं हे केलं की असं लाडवासारखं छान घट्टपणा यायला लागतो, ते म्हणजे लाडूचा शेप घेता येतो आपल्याला. हे बघा सगळेच लाडू वळलेले मी दाखवले नाही आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि त्यामध्ये वेळ जाईल, त्यामुळे मी एखादं दुसरं दाखवलेलं आहे. बघा हे असे छोटे किंवा मोठे तुम्ही लाडू करू शकता. मुलांना जर डब्यामध्ये देणार असला टिफिनमध्ये तर तुम्ही छोटे छोटे करा आणि घरी जर खाणार असाल तर थोडेसे मोठे केले तरी चालतील आकाराने. बघा किती छान आपले लाडू तयार झाले. टोटली आपले 60 लाडू तयार झालेले आहेत. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांना thank you. बघा किती मस्त.